अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच मंगळवार. खरं तर आजचा मंगळवार हा इतर मंगळवारांपेक्षा अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा आहे, कारण आज श्रावण मासातील पहिला मंगळवार आहे. मंगळवारचा दिवस हा आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, अखंड आपल्या घराकडे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि घरात असणारी जी प्राप्त लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी मंगळवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी आणि विशेष मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारचा एक विशेष महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. मंगळवारी तुम्हाला कुलदेवीला म्हणजे आपल्या कुलस्वामिनीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आजच्या मंगळवारी तुम्ही तुमच्या कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण केली तर तुमच्या घरात चहू बाजूने पैशांचा ओघ वाढता राहील. अखंड तुमच्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न राहील. बघा, आपल्या घरामध्ये कुलदेवी माता प्रसन्न असणं खूप महत्त्वाचं असतं. ज्या घरात कुलदेवीचा वास असतो, ज्या घरात कुलदेवी प्रसन्न असते त्या घरात कधी धनधान्याची कमतरता नसते. अशा घरामध्ये कितीही मोठं संकट आलं, किती कितीही मोठं विघ्न आलं तर ते विघ्न सहज टळून जाते, कारण कुलदेवी आपल्या घरात प्रसन्न असते. बघा, कुलदेवीची प्रत्येक आठवड्यातून सेवा होणं किंवा महिन्यातून पंधरा दिवसातून तरी तिची सेवा होणं खूप महत्त्वाचं असतं. कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करते, आपल्या कुलाचार पुढे नेते. आपल्या कुटुंबातील ज्या काही व्यक्ती आहेत त्या सगळ्या म्हणजे व्यक्तींच्या पाठीशी जेव्हा ती जागृत असते तेव्हा घरातील सगळ्या व्यक्तींच्या पाठीशी ती खंबीरपणे असते. ज्यामुळे बऱ्याच वेळा बघा मोठं एखादा अपघात होतो तो टळतो किंवा एखादं मोठं विघ्न आलेलं असतं आपण त्यातूनही सहज सुटतो. आपल्याला खरं तर कळत नाही, ते संकट गेल्यानंतर आपण सांगतो की खूप मोठं संकट होतं पण माहिती नाही मी कसं वाचलो. तर ही कृपा असते आपल्या कुलदेवीची आणि ती जागृत असणं खूप महत्त्वाचं असतं. आजच्या या मंगळवारी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही प्रत्येक श्राव म्हणजे श्रावणातील प्रत्येक मंगळवारी करू शकतात किंवा अगदी एरवी महिन्यातीलही मंगळवारी तुम्ही केला तरीही चालेल. बघा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी म्हणजे सहा साडेसहा ते बरोबर साडेसात साडेआठ या मधल्या पिरियडमध्ये करायचा आहे, कारण हा लक्ष्मी प्राप्तीचा अत्यंत सात्विक वेळ आहे. यासाठी सगळ्यात पहिले आपल्या देवघरात किंवा जिथे आपण राहतो तिथे कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर सगळ्या अगोदर तो स्वच्छ पाण्याने किंवा दुधाने धुवून घ्या. आता आमच्याकडे आमच्याच घरामध्ये कुलदैवत आहे, म्हणजे जे कुटुंबाचे कुलदैवत असतात हे आमच्याच घरामध्ये आहेत आणि प्रत्येक मंगळवारी आम्ही त्यांना अभिषेक घालतो, बऱ्याचशा गोष्टी करतो. ह्या गोष्टी आम्ही सकाळीच करतो.
पण ही जी तेव्हा सेवा तुम्हाला मी आता सांगते ही संध्याकाळी करायची आहे. समजा तुमच्या घरात कुलदेवीचा टाक आहे आणि सकाळीच तुम्ही कुलदेवीचा टाक धुतलेला आहे, म्हणजे अभिषेक घातलेला आहे, त्याच्यावरती जल अर्पण केलेलं आहे, तर संध्याकाळी तुम्ही त्याच्यावरती जल अर्पण करू नका. सकाळी जर केलं नसेल तरच संध्याकाळी त्याच्यावरती अभिषेक घाला, थोडं पाणी घाला, थोडं दूध घाला आणि पुन्हा पाणी घालून तो स्वच्छ धुवून घ्या. देवघरात जी मूळ जागा असेल त्या मूळ जागी हा टाक ठेवायचा आहे. त्याच्यानंतर म्हणजे फोटो असेल, टाक जे काही असेल, त्याच्यानंतर त्याच्यासमोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. इतका करून झाला की त्यानंतर आपल्याला कुलदेवीच्या समोर एक गोडाचा नैवेद्य ठेवायचा आहे. तुम्ही खीर ठेवू शकतात, तुम्ही गूळ फुटाणे ठेवू शकतात किंवा तुम्ही अगदी खडीसाखर ठेवू शकतात. म्हणजे जे शक्य असेल, पेढा बर्फी काही जे शक्य असेल ते कुलदेवीच्या समोर तुम्हाला नैवेद्य स्वरूप ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये किंवा एका वाटीमध्ये तुम्हाला सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. फुलवाल्या असणाऱ्या, व्यवस्थित असणाऱ्या अख्ख्या सात लवंगा घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले काय करायचं, एक लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायची, आपली जी इच्छा असेल, मनोकामना असेल ती आपल्या कुलदेवीला सांगायची. कुलदेवीला आपली इच्छा सांगून झाली की त्यानंतर आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं. तुमची जी पण कुलदेवी असेल तिचं, आता समजा आपली तुळजाभवानी, आता आमची तुळजाभवानी माता आहे, तर तुळजाभवानीचा जो मंत्र असेल तो म्हणा, तुमची रेणुका माता कुलदेवी असेल तुम्ही रेणुका मातेचा मंत्र म्हणा. कुलदेवीच माहिती नसेल किंवा कुलदेवीचा मंत्रच जर तुम्हाला येत नसेल तर जो नवारण मंत्र असतो, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विजय, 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 हा जो नवारण मंत्र आहे तुम्ही हा नवारण मंत्र म्हटला तरीही चालेल. ठीक आहे. एक लवंग हातात घेऊन एकवीस वेळा कुलदेवीचं स्मरण किंवा आपल्या नवारण मंत्राचं म्हणजे नवार नवारण मंत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर ही लवंग तुम्हाला कुलदेवीच्या समोर अर्पण करायची आहे. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, सेम याच पद्धतीने ती अभिमंत्रित करायची, इच्छा व्यक्त करायची आणि अभिमंत्रित केलेली ही जी अभिमंत्रित केलेली ही जी लवंग आहे ती पुन्हा एकदा कुलदेवीच्या समोर अर्पण करायची. अशा सातीच्या सातही लवंगा तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. नवारण मंत्राचा जप करायचा आहे आणि जी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्ती व्यक्त करून तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायची आहे. त्यानंतर कुलदेवीच्या समोर लावलेला जो दिवा आहे तो दिवा कुलदेवीला ओवाळायचा आहे आणि उदबत्ती लावली असेल तर तीही कुलदेवीला ओवाळायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये किंवा एका वाटीमध्ये कापूर घ्यायचा, कापराचे थोडे तुकडे घ्यायचे आणि त्या कापराच्या मध्ये म्हणजे कापूर प्रज्वलित करायचा आणि कापराच्या मध्ये कुलदेवीला अर्पण केलेली एक लवंग उचलायची. ही लवंग त्या कापरासोबत प्रज्वलित करायची आणि संपूर्ण घरभर देवघरामध्ये सगळ्या ठिकाणी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सगळीकडे या लवंगाचा आणि त्या कापराचा धूर अर्पण करायचा. याने क्षणात तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरात सकारात्मकता येईल. घरातील संपूर्ण वातावरण हे अत्यंत पवित्र होऊन जाईल. यानंतर ज्या सहा शेवटच्या ज्या सहा लवंग आपण कुलदेवीच्या समोर ठेवलेल्या असतील तर त्या मंगळवारच्या दिवशी रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल त्याच्या थोडा वेळ अगोदर अकरा साडे अकरा किंवा दहा साडेदहाच्या वेळात तुम्हाला ह्या लवंगा तिथून कुलदेवीच्या समोरून उचलायच्या आहेत. साहीच्या साही लवंगा लाल फडक्यामध्ये त्या बांधायच्या आहेत आणि लाल फडक्यामध्ये बांधलेल्या ह्या ज्या लवंगा आहेत ह्या आपल्या तिजोरीत, आपल्या देवघरामध्ये असेल, आपली पर्स असेल, म्हणजे जिथे तुम्हाला शक्य असेल, जिथे तुम्हाला यशाची प्राप्ती हवी आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला ह्या लवंगांची पोटली जी आहे, सहा लवंगांची पोटली आहे, ही ठेवून द्यायची. ह्या मंगळवारी समजा हा उपाय केला तर तुम्हाला कमीत कमी ही लवंगांची जी पोटली आहे ती एकवीस दिवस तरी आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची आहे. या एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला असंख्य पटीने लाभ होईल. तुमच्या घरामध्ये अखंड कुलदेवीचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील. घरावर कितीही मोठं एखादं संकट आलेलं असेल तर ते संकट नष्ट होईल आणि येणारं संकट टळून जाईल. जो घरातील करता कमावता व्यक्ती काही कष्ट मेहनत करत असेल तर त्याच्या कष्टाला नशिबाची साथ मिळत जाईल, ज्यामुळे त्याची आर्थिक आवक वाढत जाईल आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल. साधा सोपा उपाय आहे, विशेष महत्त्वाचा आहे. आज श्रावणातील पहिला मंगळवार आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.